लक्षात घ्या, वाळू आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सभागृहाच्या पटलावर अतिशय स्पष्ट महायुतीच्या सरकारची भूमिका मांडलेली आहे की आमच्या सरकारच्या माध्यमातून वाळू माफिया आणि वाळू चोरी असो, अनधिकृत वाळू उत्खनन असो, याला कुठेही आम्ही गय करणार नाही. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं असतं हे दाखवण्याचं, कृतीतून दाखवण्याचं काम आणि शब्द महाराष्ट्राच्या जनतेला आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. कडक सेक्शन लावून हात कापले पाहिजे वाळू चोरांचे, वाळू माफियांचे. तशा पद्धतीची कारवाई आता पुढे दिसेल तुम्हाला. परत वाळू चोरी करताना 10 वेळा आपल्या कुटुंबाची आठवण येईल, एवढं काम आमचं प्रशासन करेल. तर पण सिंधुदुर्गाच्या भविष्याबरोबर कोणी खेळता कामा नये. ज्या गोष्टी माझ्या वडिलांनी कधी त्यांच्या कारकिर्दीमध्ये व्हायला दिले नाहीत ते मी माझ्या कारकिर्दीमध्ये व्हायला देणार नाही.
1948.